समोर जागा पडलेली आहे.
जाऊ दे मग.
Hello, hello.
थोडं आउट, थोडं आउट.
हॅलो.
जाऊ दे. या बाबा, आवाज येईन का नाही?
Hello, hello.
Hello, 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 check, hello, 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 check, hello. Hello, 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 hello. Hello, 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 check, hello, hello, hello.
यानंतर सिंधीवाढोणा सज्ज, ताबडतोब आपल्या गेटवर हजर राहा, अन्यथा समोरच्या भजनाला चान्स देण्यात येईल. हा, सिंधीवाढोणा.
ए, मांगू थोडसा.
इकडे वेळ दिसत.
ये ना, प्रवेश कर ना लवकर.
आणि जे स्पर्धक जे इच्छुक आहे, जे आपले सहभाग नोंदवण्यासाठी इथे आलेले आहे, त्यांनी आपला प्रवेश निश्चित करा. नम्र निवेदन.
हो नका होते. लाईव्ह चालू आहे, मोबाईल मध्ये पाहा तुम्ही.
लाईव्ह.
हा.
लाईव्ह आहे.
महिलांना नम्र विनंती, जिथे जागा मिळेल तिथे आपलं स्थान निश्चित करा. फक्त मात्र येणाऱ्या पाहुण्यांसाठी रस्ता मोकळा ठेवा, कारण जर गेट पॅक केलं तर येणारा रस्ता बंद होईल आणि बाहेर गावून येणाऱ्या पाहुण्यांची गैरसोय होईल. हॅलो, डोंगरगाव नंतर फिरकी वाळवणा आणि फिरकी वाळवणा झाल्यानंतर सावलहिरा, भजन मंडळ सावलहिरा यांनी सुद्धा आपला संच घेऊन तयार राहावं. ओके.
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, भवानी रोड ग वाहीन तुला. सत्वर पाव ग तुला, भवानी रोड ग वाहीन तुला. सतरा माझा गावी गेला, सतरा माझा गावी गेला. किती फुकू दे त्याला, किती फुकू दे त्याला, भवानी रोड गा वाहीन तुला. किती फुकू दे त्याला, भवानी रोड गा वाहीन तुला. सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, लवकर ने ग तिला.
लवकर ने ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. लवकर ने ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तिला. जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते, बोडकी कर ग तिला, बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तिला. नंद्याचं कार्टा किरकिर करते, नंद्याचं कार्टा किरकिर करते, खरूज होऊ दे तिला, खरूज होऊ दे त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. खरूज होऊ दे तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
घेता येत नाही. तुम्ही आपली व्यवस्था करा. एक साईड घ्या, नाही घेता येत नाही. तुम्ही आपली व्यवस्था करा. एक साईड घ्या, नाही तर मागच्या साईड घ्या आणि येणाऱ्या लोकांना बाहेर बाहेर संपर्क करा. हे जमणारच नाही या ठिकाणी, डिस्टर्ब होते म्हणजे असं नाही जमणार. हे स्पर्धा हो, काय काय व्यवस्था करायची करा. चलो कुठेही करा. हे कुठेही करा तुम्ही, पण इथं बसू नका.
सारी दुनिया का तू ही करनदार है, सारी दुनिया का तू ही करनदार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है. सारी दुनिया.
का तू ही कर्णधार है, सारी दुनिया का तू ही कर्णधार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है। डोलती है हवा फूलता है जीवन, डोलती है हवा फूलता है जीवन। सारी दुनिया का तू ही कर्णधार है, सारी दुनिया का तू ही कर्णधार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है। तेरी सत्ता से सागर जलाना पड़े, तेरी सत्ता से सागर जलाना पड़े। सारी दुनिया का तू ही कर्णधार है, सारी दुनिया का तू ही कर्णधार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है। भूखे मरने की हो या तो खैरात की, भूखे मरने की हो या तो खैरात की। सारी दुनिया का तू ही कर्णधार है, सारी दुनिया का तू ही कर्णधार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है, बिना तेरे ना किसी को लगा पार है।
बाजीरावाच्या नावाचं, बाजीरावाच्या नावाचं कंकण बांधलं हातात, कंकण बांधिलं हातात, माळ घातली गळ्यात, कंकण बांधलं हातात, माळ घातली गळ्यात.
बाजीरावाच्या नावाचं, बाजीरावाच्या नावाचं कंकण बांधला हातात, कंकण बांधला हातात, माळ घातली गळ्यात, कंकण बांधला हातात, माळ घातली गळ्यात.
या या कानाच्या पायी इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी.
कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी. पाण्याची जाता बाई यमुनेची जाता, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही, या या कानाच्या पायी. दही दूध घेऊन बाजाराशी जाता, बाजाराशी जाता बाई मथुरेशी जाता.
कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी. कृष्ण मायाच्या गेला या गावा. कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, कानाच्या पायी बाई कृष्णाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी, इथे मी राहत नाही या कानाच्या पायी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
Mike, mike, mike. Chhoturam. Hello, hello. उत्कृष्ट गायन, चांगलं सादरीकरण. मंडळाच्या नावानं एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. या ठिकाणी डोंगरगाव संचांनी आपलं सादरीकरण केलं.
मागव ना थोडीशी.